परफेक्ट कॅफेत मिळतात ना तशा फ्रेंच फ्राईज इथे मी बनवलेल्या आहेत. जबरदस्त दिसतात. अतिशय टिप्स सकट स्टेप बाय स्टेप he recipe मी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि चला एक खाऊनही दाखवते. बघा आतमध्ये परफेक्ट सॉफ्ट, मस्त परफेक्ट सॉल्टी. आहा हा, पटकन रेसिपी सुरू करा. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण परफेक्ट कॅफेमध्ये मिळतात ना तसेच क्रिस्पी, क्रंची आणि सोनेरी रंगाचे फ्रेंच फ्राईज कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि हे बनवत असताना यामध्ये आपण खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत. तर अशा छान छान टिप्स आणि ट्रिक्स सकटच्या रेसिपी व्हिडिओसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप म्हणजे एक बाउलमध्ये पाणी तयार करून घ्या. इथे ना माझ्याकडे तुरटीचा तुकडा आहे. आता हा आकाराने मोठा आहे, एवढा मोठा घ्यायची गरज नाही, अगदी छोटा तुकडा असेल तरी हरकत नाही. हा यामध्ये घालून ठेवा. अगदी खूप वेळ नाही, एक 5 मिनिटं फक्त हा तुकडा आपण या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हे पाणी आता ठेवूयात बाजूला. आता हे कशासाठी, याने काय होतं ना, पहिली गोष्ट म्हणजे बटाटा म्हणजे फ्राईज जे आहेत त्याला जो छान असा स्टिफनेस हवा ना, तो स्टिफनेस छान मिळतो आणि तळल्यावर ते असे मऊ पडत नाही, म्हणून तुरटीच्या पाण्यात ठेवणं गरजेचं आहे. आता पुढची आणि महत्त्वाची गोष्ट, बटाटा कुठला घ्यायचा. बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बटाटे असतात, पण स्पेसिफिकली फ्रेंच फ्राईसाठी असा मोठ्या आकाराचा बटाटा घ्यायचा. याला आहे ना इंदोरी बटाटा असंही म्हटलं जातं. एकतर छोटा असतो, छोटे छोटे बटाटे, पांढऱ्या सालीचे बटाटे असतात, पातळ सालीचे, त्यामध्ये स्टार्चचं प्रमाण खूप असतं. पण आपल्याला कमीत कमी पाण्याचा अंश आणि कमीत कमी स्टार्च असलेले बटाटे घ्यायचे आहेत, तर असे मोठे मोठे बटाटे निवडायचे. बटाट्याचे सगळ्यात आधी आपल्याला साल काढून घ्यायचं, धुवून घ्यायचा साल काढण्यापूर्वी बटाटा स्वच्छ. आता बटाट्याचे साल काढून झालं ना की हा जो राऊंडचा पोर्शन आहे किंवा जिथून असा गोलाकार आहे तिथून हा असा कट करून घ्यायचा, जेणेकरून त्याला आहे ना आपल्याला छान असा स्क्वेअर शेप द्यायचा आहे फ्राईजना. हे टाकून द्यायची गरज नाही आहे, हे पण काढलेला पोर्शन आपण त्यामध्येच मिसळून टाकणार आहोत. आता हे झालं की याला असे स्लाइसमध्ये कट करून घ्यायचा बटाटा. साधारण 1 सेंटीमीटर थिकनेसचं स्लायसेस उभे करायचे आणि आता याला पुन्हा 1 सेंटीमीटरच्या स्लाइसमध्ये कट करून घ्यायचं.
मस्त परफेक्ट असा हा बटाटा कट करून झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. छान असे फ्राईजचे आकार याला परफेक्ट आलेला आहे. आता काय करायचं, हा जो बाऊल आपण घेतलेला आहे या बाऊलमध्ये आता ही तुरटी पुन्हा एकदा ढवळून घ्यायची, या पाण्यामध्ये काढून ठेवायची बाजूला. आणि यामध्येच हे जे बटाट्याचे फ्राईज आपण तयार केलेले आहेत हे या तुरटीच्या पाण्यात घालूयात. याने बटाट्याला छान असा पांढरा शुभ्र रंग येतो आणि हे छान तळताना स्टिफनेस त्याचा आहे तसा टिकतो. सो बेसिकली याचा उद्देश हाच आहे, यातलं थोडं स्टार्चही काढायचं आणि थोडं त्याला स्टिफनेस पण आला पाहिजे. फक्त एक 5 मिनिटं या फ्राईज आपण त्या पाण्यामध्ये ठेवणार आहोत. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता इथे पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. यामध्ये खूप सारं मीठ घालून घ्यायचं. ही पण महत्त्वाची स्टेप आहे. एकतर फ्राईज पाण्यात घातल्यामुळे त्यातलं स्टार्च पूर्ण निघून जातं. उकळत्या पाण्यात भरपूर मीठ घालायचं, यामुळे काय होतं ना, तो जो खारटपणा आहे किंवा मिठा सॉल्टीनेस आहे तो फ्राईजमध्ये उतरतो, नाहीतर ते फ्राईज आहेत ना खूप ब्लँड लागतात चवीला. आता या पाण्यातले हा बटाटा जो आहे जो आपण तयार करून घेतला आहे यातलं पाणी पूर्ण निथळायचं आणि या उकळत्या पाण्यामध्ये हे सोडायचं. आणि उकळत्या पाण्यात आहे ना याला एक मोजून 5 मिनिटं उकळी काढायची, खूप वेळ नाही. म्हणजे उकळी फुटल्यानंतर 5 मिनिटं, आत्तापासून 5 मिनिटं नाही, एक उकळी फुटली याला की पुढचे 5 मिनिटं हे बटाटे उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे शिजवून घ्यायचं. चला एक 5 मिनिटं झालेले आहेत. बटाटे छान इथे मी वाफवून घेते. गॅस आता मंद आचेवर करते. आता तुम्ही इथे बघाल ना तर काही बटाटे पिवळे धमक दिसत आहेत, तर काही बटाटे इथे पांढरे शुभ्र दिसत आहेत. काहींना छान पांढरा शुभ्र रंग आलेला आहे. तर जे बटाट्याचे फ्राईज आहेत ना ज्याला पांढरा शुभ्र रंग आला आहे हे एक एक करून आहे ना चाळणीमध्ये काढून घ्यायचे, कारण हे छान आतपर्यंत शिजलेत. पण जे पिवळे आहेत त्यांना अजून शिजायला हलकासा वेळ आहे. सो काही जाड आणि काही पातळ स्लायसेस असतात. पातळ स्लायसेस पटकन शिजतात, ते आधी काढून घेऊयात. म्हणजे हे एकसारखं ना तळलं जातं आणि मग ते तुटत नाही तळताना. चला तर मग आता या निथळलेल्या फ्राईज आहेत ना, या अजून छान गरम गरम आहेत. इथे एक मी सुती कापड घेतलं आहे, यावर या स्प्रेड करून ठेवूयात, पांगवून ठेवूयात. आणि या ड्राय होण्यासाठी ना कमीत कमी 1 तासभर तरी आहे ना मोकळ्या हवेत ठेवून द्यायच्या.
पूर्ण यातलं पाणी आहे ना आपल्याला निथळून घ्यायचं आहे. सो अशा पसरवून पांगवून सुकण्यासाठी ठेवून द्यायचे. आता या आहेत ना जवळपास एक तासभर फ्राईज सुकवून घेतल्या होत्या. या आता एका प्लेटवर मोठ्या काढून घेते आणि यावर आहे ना अगदी थोडंसं एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर भुरभुरते. कॉर्नफ्लॉवर नसेल तर मग तांदळाचं पीठ लावलं तरी चालेल, काहीच हरकत नाही, पण हे गरजेचं आहे. यामुळे काय होतं ना, आता हे मी यातलं जे जास्तीचं पाणी राहिलं असेल ते पूर्ण शोषलं जातं आणि हे आता आपण ठेवणार आहोत फ्रीझरमध्ये. चला आता फ्राईजला छान कोटिंग आलं आहे. आता हे ना तरी कोटिंग जरी छान असलं तरी आपल्याला खूप नको आहे, त्यामुळे एक्सेसचं पीठ थोडंसं असं हातात रोल करायचं, काढायचं आणि या तयार फ्राईज आता झिपलॉकच्या बॅगेमध्ये शिफ्ट करून घ्यायच्या. आता या तुमच्या फ्राईज आहेत. यामुळे काय होतं ना, ही पण स्टेप अत्यंत गरजेची आहे. जेव्हा तुम्ही फ्रोज करतात ना या फ्राईज, तेव्हा काय होतं, त्यावर पाण्याचे क्रिस्टल्स जमा होतात आणि मग ते तळताना खूप उडतात अंगावर. ते टाळण्यासाठी ही स्टेप अत्यंत गरजेची आहे की याला एक कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग द्या, जेणेकरून क्रिस्टल्स ते फ्राईजवर जमा नाही होणार पाण्याचे आणि तळताना उडणार नाही. लगेच तळणार असाल तर काय करायचं, लगेच तळणार असाल तर नाही कोटिंग दिलं कॉर्नफ्लॉवरचं काहीच हरकत नाही, पण या प्रकारे तुम्ही फ्राईज तयार करून आहे ना एक 3 ते 4 महिने फ्रीझरमध्ये छान स्टोअर करून ठेवू शकता आणि जसं हवं जेव्हा हवं तेव्हा काढून डिफ्रॉस्ट करणं गरजेचं आहे. रूम टेम्परेचरला आणा आणि मग तळून खाऊ शकता. लहान लहान गोष्टी असतात पण अत्यंत परफेक्ट, म्हणजे अचूक जर कुठला पदार्थ करायचा असेल, थोडं किचकट काम पडतं पण मग अचूक पदार्थही बनतो. आता हे मी ठेवणार आहे झिपलॉकच्या बॅगेमध्ये फ्रीझरमध्ये आणि 1 तासानंतर तळणार आहे. त्यामुळे काय होईल, हलकंसं स्टिफनेस येतो फ्राईजला आणि तळतानाही पटकन त्याचं जे कोटिंग आहे किंवा आवरण आहे त्याला रंग बदलत नाही. त्यामुळे आता हे जाईल असंच बॅग फ्रीझरमध्ये 1 तासासाठी. चला तर मग साधारण 1 तासभर या फ्राईज मी फ्रीझरला छान सेट करून घेतलेल्या आहेत. आता हे काढून घेऊयात आणि आता या तेलही छान तापलेलं आहे, गरम केलेलं आहे. या गरम गरम तेलात या फ्राईज आपण सोडूयात आणि तळून घ्यायच्या. आणि छान आता सोनेरी रंगावर येईपर्यंत या तळून घ्यायच्या आणि खूप हाय हीटवर नाही तळायच्या, साधारण एक लो टू मीडियम हीटवर या फ्राईज तळायच्या, नाहीतर काय होतं आतमध्ये त्या कच्च्या राहतात आणि त्याला हवा तसा क्रिस्प येत नाही. फ्राईज बघा काय सुंदर दिसतात, अजिबात एकमेकाला चिकटलेला नाही आहेत आणि त्याचा जो स्टिफनेस लागतो ना फ्राईजचा, तो परफेक्ट असा स्टिफनेस आलेला आहे.
सॉफ्ट अजिबात झालेलं नाही आहेत, मऊ पडलेलं नाही आहेत, मान टाकलेली नाही आहे. आता हे तेल पूर्ण निथळून घेऊयात आणि घेऊयात टिश्यू पेपरवर. वा, क्रिस्प आहे का? परफेक्ट क्रिस्पी होतात, म्हणजे कॅफेमध्ये मिळतात ना त्यापेक्षा या घरच्या फ्राईज खरं मस्त होतात. वा, आणि हे पण काढूयात टिश्यू पेपर. आणि आता याच पद्धतीने या सगळ्या फ्राईज आहेत ना तळून घ्यायच्या. चला आता या मस्त तळलेल्या फ्राईज काढूयात. हे बघा, आहे की नाही मस्तपैकी क्रिस्प. आणि आता यावर लगेच गरम गरम असतानाच मीठ घालायचं आणि मिठाचं कोटिंग छान चढतं. आणि तुम्हाला हवं असेल तर आवडीप्रमाणे पेरी पेरी मसाला वगैरे हेही लावू शकता. आता या फ्राईज कशा खायच्या, अर्थातच टोमॅटो सॉससोबत किंवा तुमच्या आवडीच्या कुठल्याही टिपिंगसोबत तुम्ही खाऊ शकता. आहे की नाही सोपं? आता याच्यात आणखी एक टिप मी द्यायची विसरले. बटाटा जो आपण घेतो तो बटाटा फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. जेव्हा फ्रेंच फ्राईजसाठीचा बटाटा तुम्हाला वापरायचा आहे तो फ्रीजमध्ये ठेवलेला नको. बाजारातून आणलेला रूम टेम्परेचरवरचाच वापरायचा. फ्रीजमध्ये ठेवलेला बटाटा वापरला त्यातलं साखरेचं प्रमाण वाढत जातं आणि मग परिणामी तळत असताना ना त्याचा रंग पटकन बदलतो, तांबूस होतात आणि पेल बनून जातात त्या फ्राईज. सो ही एक अतिशय महत्त्वाची टीप आहे की फ्रीजमध्ये ठेवलेला बटाटा फ्राईज बनवताना कधीच वापरायचा नाही. चला तर मग फ्राईज तर मी तळून घेते. आवडीप्रमाणे मसाले घाला तुम्ही, पेरी पेरी मसाला, लाल तिखट घातलं तरी छान लागतं, थोडं काळं मीठ लाल तिखट असं कॉम्बिनेशन करून. पुन्हा भेटूयात अशा चटपटीत रेसिपीसोबत आणि खूप साऱ्या टिप्ससोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.